लोहमार्ग न्यायालयात लोक अदालतमध्ये ऐतिहासिक विक्रमी संख्येने प्रकरणाचा निपटारा. कल्याण लोहमार्ग न्यायालय येथे राष्ट्रीय लोक अदालतमध्ये श्री गुणवंत न्यायाधीश स्वयं शैलेंद्र चोपडा साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्यामध्ये 4520 केसेस निकाली निघाल्या. 16,80,880 रुपये दंड म्हणून वसूल करण्यात आला. त्यातील 3,35,000 रुपये रेल्वेला नुकसान भरपाई म्हणून देण्याचे आदेश करण्यात आले. तसेच एकूण 123 कैद्यांनी गुन्हा कबूल केल्याने त्यांना जेलमधून सोडण्यात आले. या मोहिमेमध्ये रेल्वे सुरक्षा बल यांच्या 4279 प्रकरणाचा निपटारा करण्यात आला. एकूण 2416 प्रकरणे VC द्वारे निकाली काढण्यात आली. तसेच TC वर्गाने ठेवलेल्या एकूण 315 प्रकरणाचा निपटारा करण्यात आला. 23 आरोपींना त्यांनी केलेल्या रेल्वे तिकिटांच्या अवैध व्यवसाय व रेल्वे मालमत्ता चोरी केल्यासंदर्भात दंडात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी गुणवंत न्यायाधीश स्वयं चोपडा साहेब म्हणाले की, हा जो विक्रम झाला तो आपणा सर्वांमुळेच. यावेळी सर्वश्री सरकारी वकील बारवाणी शेख साहेब, बारसकर साहेब, श्री व्यंकटरमन व शांताराम तांगडकर आदींनी मनोगत व्यक्त केले. न्यायालयाचे अधिकारी कर्मचारी सर्वश्री श्रीमती आशा जंगम, लक्ष्मण आंधळे, सुमित वेंडोळे, अजित तोंडलीकर, रुपाली साळवे, कैलास सोनावणे, माधुरी मालगुंडकर, राजेंद्र कांबळे सह मुख्य अंगरक्षक MM वाहक सह सर्व वकील बंधू भगिनी, पोलीस कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले. Bureau report, Maharashtra Navsphurti TV news N24, Kalyan.
Preview.